नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, gmc Nagpur भरती असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो या आरोग्य सेवक भरती असो, ह्या संपूर्ण सर स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्न संच आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, T C S I B P S नुसार हा विचारलेला महत्त्वाचा सराव प्रश्न संच आहे. तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न पहा काय आहे, घर या शब्दाचा समानार्थी पर्याय काय असणार आहे? घर या शब्दाचा समानार्थी पर्याय काय असणार आहे? याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल तर चार ते पाच सेकंदात आपल्याला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. आणि कमेंट करून उत्तर नक्की द्या, कारण याचाच फायदा तुम्हाला समोर कळेल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गृह हा शब्द घर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न दुसरा आहे, भूदान ग्राम आंदोलनाचे प्रणेते खालीलपैकी कोण होते? बघा, हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीत विचारला जाऊ शकतो. पहिल्या पद्धतीत विचारला जाऊ शकतो, भूदान चळवळीचे प्रणेते कोण होते? बघा लक्षात ठेवा, भूदान चळवळीचे प्रणेते कोण होते, हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा की याच्यानुसार सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विनोबा भावे याचं योग्य उत्तर असणार आहे, कारण भूदान चळवळीचे प्रणेते हे विनोबा भावे होते. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी भावे प्रयोगाचं वाक्य कोणतं आहे? भावे प्रयोगाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, गुरुजींनी मुलास शिकविले हे भावे प्रयोगाचं वाक्य असणार आहे. प्रश्न चौथा आहे, करेचे पाणी हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, करेचं पाणी हे आत्मचरित्र कोणाचं आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रके अत्रे म्हणजेच केशव कुमार. लक्षात ठेवा, यांचं टोपण नाव काय आहे? केशव कुमार. लक्षात ठेवा, हे केशव कुमार यांचं पूर्ण नाव विचारलं तर प्रल्हाद केशव अत्रे. लक्षात ठेवा, प्रल्हाद केशव अत्रे असं तो नाव होणार आहे पूर्ण. तर यांचंच हे आत्मचरित्र करेचे पाणी आहे. प्रश्न पाचवा आहे, महाराणा रणजित सिंगांचा मृत्यू कोणत्या साली झाला होता? बघा, महाराणा रणजित सिंगांचा मृत्यू कोणत्या साली झाला होता? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अठराशे एकोणचाळीस रोजी झाला होता. प्रश्न पाच सहावा आहे, जगात शुद्ध पाण्याचा साठा एकूण किती टक्के आहे? बघा, जगात शुद्ध पाण्याचा साठा एकूण किती टक्के आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच पर्सेंट एवढा जगात शुद्ध पाण्याचा साठा जगात आहे. प्रश्न सातवा आहे, बटाट्यांना मोड घेऊ नये म्हणून त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? बघा, बटाट्यावर मोड येऊ नये म्हणून त्यावर कोणत्या किरणाचा मारा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गॅमा किरणाचा मारा त्यावर केला जातो. प्रश्न आठवा आहे, मांजर झाडावर चढले या वाक्प्रचाराचा अव्ययाचा प्रकार कोणता आहे? मांजर झाडावर चढले याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शब्दयोगी अव्यय. बघा शब्दयोगी अव्यय का बरं आहे, तर झाडावर हा शब्द या ठिकाणी जुळून आलेला आहे. बघा झाडावर, तर हे शब्दयोगी अव्यय आहे. प्रश्न नववा आहे, लोकतंत्र या शब्दाचा जन्म खालीलपैकी कोणत्या भाषेतून झालेला आहे किंवा कोणत्या देशातून झालेला आहे? लक्षात ठेवा, लोकतंत्र या शब्दाचा जन्म कोणत्या देशातून किंवा कोणत्या भाषेतून झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, ग्रीक या भाषेतून झालेला आहे. प्रश्न दहावा आहे, मिनिकॉय हा टापू खालीलपैकी कोणत्या समुद्रामध्ये स्थित आहे? बघा मिनिकॉय हा टापू कोणत्या समुद्रात स्थित आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अरबी समुद्रामध्ये मिनिकॉय टापू स्थित आहे. बघा अरबी समुद्राला महाराष्ट्राचा किती किलोमीटर आहे, तो किती किलोमीटर किनारा लाभलेला आहे, तर सातशे वीस किलोमीटर आहे. सर्वात जास्त रत्नागिरीला आहे, लक्षात ठेवा, विचारला जाऊ शकतो दोनशे चौतीस किलोमीटर, लक्षात ठेवा. आणि भारतातून जर विचारलं तर सोळाशे किलोमीटर कोणाला आहे, गुजरात, हा जी जे म्हणजे गुजरातला आहे. आणि त्यानंतर सर्वात खाली इकडे जर बघितलं तर गोव्याला किती आहे, गोव्याला शंभर किलोमीटरचा समुद्र किनारा या अरबी समुद्राचा लागलेला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अरबी समुद्र. प्रश्न अकरावा आहे, वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरावे लागते? वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरावे लागते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अपूर्ण विराम त्या ठिकाणी वापरावा लागतो. प्रश्न बारावा आहे, ग्रामीण भागात सगळ्यात खालच्या स्तरावर काय असतं? बघा ग्रामीण भागामध्ये सगळ्यात खालच्या स्तरावर काय असते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ग्रामपंचायत असते. बघा ग्रामपंचायतीचं कलम किती आहे, तर कलम चाळीस आहे. लक्षात ठेवा, ग्रामपंचायत कलम किती आहे, चाळीस. प्रश्न तेरावा आहे, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते आहे? खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते आहे? संयुक्त म्हणजे काय, एक प्लस म्हणजे एक किंवा अधिक स्वराने बनून बनलेला, एक किंवा अधिक स्वराने बनलेला, लक्षात ठेवा एक किंवा अधिक त्या स्वराने बनलेला. त्याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, ओ आणि औ हे संयुक्त स्वर आहेत. प्रश्न चौदावा आहे, गांधीजी आफ्रिकेतून कोणत्या साली परत आले? बघा गांधीजी आफ्रिकेतून कोणत्या वर्षी परत आले आहेत? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे पंधरा साली गांधीजी परत आले आहेत. प्रश्न पंधरावा आहे, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते आहे? बघा खालील राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आपल्याला ओळखायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोविंदाग्रज हे त्यांचं नाव आहे. बघा गोविंदाग्रज बरोबरच यांना बाळक राम सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? बाळक राम सुद्धा म्हटलं जातं. यांचं फेमस जे नाटक आहे ते नाटकाचं नाव काय आहे? एकच प्याला. लक्षात ठेवा, एकच प्याला हे नाटक कोणाचे आहे? तर राम गणेश गडकरी यांचं आहे. प्रश्न सोळावा आहे, खालीलपैकी एक सामाजिक नेते होते. बघा खालीलपैकी एक सामाजिक नेते होते. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महात्मा फुले हे सामाजिक नेते होते. प्रश्न सतरावा आहे, प्रथम महायुद्धामध्ये मित्र राष्ट्र म्हणून गाजलेला गट खालीलपैकी कोणता होता? बघा प्रथम महायुद्धामध्ये मित्र राष्ट्र म्हणून गाजलेला गट खालीलपैकी कोणता होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, इंग्लंड, फ्रान्स आणि रशिया हा गाजलेला मित्रगट होता. प्रश्न अठरावा आहे, संविधानामध्ये मान्य केलेल्या एकूण राजभाषा किती आहेत? बघा, संविधानामध्ये मान्य केलेल्या एकूण राजभाषा किती आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, एकूण बावीस राजभाषा आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न एकोणीसावा आहे, नाटो याचे विस्तृत अर्थ काय होणार आहे? म्हणजे नाटोचे आपल्याला लॉंग फॉर्म सांगायचा आहे. लक्षात ठेवा, लॉंग फॉर्म आपण म्हणतो तो लॉंग फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, उत्तर अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन हे नाटोचं काय आहे? सविस्तर रूप आहे, म्हणजेच मोठं रूप आहे, लॉंग फॉर्म आहे. प्रश्न विसावा आहे, खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे. लक्षात ठेवा, तर बंड्याने हा वाक्य आहे आणि याच्यामध्ये अधोरेखित केला आहे कुत्रा. लक्षात ठेवा, कुत्र्याला. तर बंड्याने अंगणातील कुत्र्याला दगड मारून हाकलले, यातून आपल्याला अधोरेखित शब्दाचा सामान्य रूप ओळखायचा आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, कुत्रा या शब्दाचं ते होणार आहे. लक्षात ठेवा. एकविसावा आहे, शार्क लिव्हर ऑइल मध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? बघा, शार्क लिव्हर ऑइल मध्ये कोणते जीवनसत्व असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, ड जीवनसत्व त्या ठिकाणी असते. प्रश्न बावीसावा आहे, कर्तरी प्रयोगाचे वाक्य खालीलपैकी ओळखायचं आहे. बघा, कर्तरी प्रयोगाचे वाक्य खाली दिले आहे. याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, सीमा गाय बांधते. बघा, हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. तर आता इथे थोडंसं तुम्हाला रिव्हिजन म्हणून बघा, सीमा गाय बांधते, लक्षात ठेवा, सीमा गाय बांधते हे वाक्य आहे. यामधून हा काय आहे? हा कर्ता आहे सीमा. लक्षात ठेवा, कर्म काय आहे? गाय आहे. त्यानंतर बांधले हे काय आहे? हे क्रियापद आहे. लक्षात आलं, हे क्रियापद आहे. ओके, तर बघा, सीमा हा कर्ता आहे. जर या कर्त्याचं आपण लिंग बदललं, सीमा हे कोणतं आहे? स्त्रीलिंग आहे. या ठिकाणी आपण कोणतं केलं? राहुल केलं. काय ठेवलं? राहुल. आपण कर्ता कर्ता बदलला, कर्त्याचं काय बदललं? लिंग बदललं, आपण पुल्लिंगी केलं. ओके, हा पुल्लिंगी केला. बघा, तर राहुल गाय बांधतो, काय होणार आहे? बांधतो होणार आहे, बांधते होणार नाही. तर बघा, ज्या ज्यामध्ये ज्या वाक्यामध्ये कर्त्यानुसार क्रियापदामध्ये बदल होत असतो त्या ठिकाणी कोणता प्रयोग असतो? त्या ठिकाणी कर्तरी प्रयोग होत असतो, लक्षात ठेवायचा आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सीमा गाय बांधते. प्रश्न तेविसावा आहे, मानवी डोळ्यामध्ये ज्या प्रतिमा तयार होतात त्या प्रतिमा कोणत्या भागावर तयार होतात त्याला काय म्हणतात? ज्या प्रतिमा असतात त्या भागावर ज्या तयार होत असतात त्याला काय म्हणत असतात? त्याला ऑप्शन क्रमांक एक रेटिना म्हणत असतात. बघा, रेटिना हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न चोवीसावा आहे, रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेले पुस्तक खालीलपैकी कोणते आहे? रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेले खालीलपैकी पुस्तक कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, गीतांजली हे पुस्तक रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न पंचवीसावा आहे बघा, विष्णू वामन शिरवाडकर हे नाव कोणाचं आहे? बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आहे किंवा हे नाव कोणाचं आहे? तर हे नाव आहे ऑप्शन क्रमांक एक, कवी कुसुमाग्रज यांचा आहे. तर बघा, महा मराठी राजभाषा दिन ज्या दिवशी साजरा केला जातो यांच्याच जन्मदिनी तो साजरा केला जातो. लक्षात ठेवा, यांच्याच जन्मदिनी तो साजरा केला जात असतो. ओके, तर हे आहेत कुसुमाग्रज यांचं गाजलेलं नाटक सुद्धा आहे नट सम्राट. कोणतं आहे? नट सम्राट हे गाजलेलं नाटक सुद्धा आहे, लक्षात ठेवा. याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक एक कवी कुसुमाग्रज. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम लिंक जॉईन करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला सुद्धा फॉलो करायचं आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.